हॅलो, संध्याकाळची सुरुवात आपण मस्त आल्याच्या चहापासून करूया. असं फक्कड असा आल्याचा अर्धा कप चहा घेतला ना की खूप सारी एनर्जी येते. आणि कोण कोण माझ्यासारखं टी लवर आहे हे कमेंट करून नक्की सांगा. तर मला सकाळ संध्याकाळ अर्धा कप चहा लागतोच. उन्हाळा जरी लागलेला आहे तरी मला खूप सारी एनर्जी येते. आता तुम्हाला माहिती आहे दिवस मोठा झालेला आहे, सात सव्वा सातला दिवस जातो. आता इथे वाजलेले आहे सहा. तर आता चहा वगैरे घेतला आणि सगळीकडनं असा कचरा वगैरे काढून घेत असते. त्यानंतर मग दिवाबत्तीचा टाईम होतो, सगळीकडे लाईटी वगैरे. संध्याकाळचं एक तुम्ही कमीत कमी संध्याकाळच्या टायमिंगला सगळ्या लाईटी लावायच्या. बघा, लक्ष्मी येण्याचं कारण आहे हे. तर लेडीजला, आपल्या स्त्रियांना संध्याकाळच्या रात्रीच्या ह्या चांगल्या सवय असायला हव्यात. हे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. तुम्हाला पण असेलच, परंतु कधी कधी काय होतं, आपण समोरच्याचं पाहिलं तरी आपल्या लक्षात येतं आणि काही वेळेला आपल्या लक्षात पण नसतं की काय करायचं असतं. असो, तर आता इथे बघा आज मुलांची फरमाईश आहे पावभाजी बनव. तर घरामध्ये सगळ्या भाज्या अवेलेबल होत्या. विचार केला की थोडी अशी पावभाजी बनवावी चटकदार. तर आता इथे फ्लावर, बटाटा, वटाणे, पुन्हा एक कांदा टाकत असते त्याच्यामध्ये आणि शिमला मिरची. तर त्यातल्या बिया वगैरे काढून सरळ सगळं कट केलं, स्वच्छ पाण्याने धुतलं आणि आता मी इथे कुकरला लावते. तर तिथे एक ते दोन दीड ग्लास पाणी पुरेसं होतं, तर दीड ग्लास पाणी टाकलं आणि त्यानंतर आता मी तीन ते चार शिट्ट्या घेणार आहे. चार शिट्ट्यांमध्ये व्यवस्थित असं शिजली जाते बटाटे वगैरे. आता इथे मी बघा टॉमॅटो आणि बीट, थोडंसं बीट टाकायचं. तर एक पावभाजीची कलर येण्यासाठी बीटाचा वापर केला जातो, त्यामुळे रेस्टॉरंटसारखी पावभाजी होते. आता इथे संध्याकाळ झालेली आहे, तर मी आता इथे कापूरदाणी वगैरे लावत असते बेडरूममध्ये, हॉलमध्ये, आणि स्मेल खूप छान येतो, अगदी म्हणजे प्रसन्न वाटतं घरामध्ये. आणि तो असा जो कापूरचा वास आहे ना तो असा घ्यावासा वाटतो. तर बघा आता ही कोरोनापासून ही सवयच झालेली आहे घरामध्ये कापूरदाणी लावायची. तर संध्याकाळच्या वेळेला मी लावत असते. आणि त्यानंतर आता इथे स्वामी सेवा, तर दिवाबत्तीचा टाईम झाल्यानंतर दिवा धूप वगैरे लावून घेते आणि त्यानंतर मग माझी स्वामी सेवा मी एक थोड्या वेळ करते. मला खूप छान प्रसन्न वाटतं, तुम्ही पण करून बघा. तर इथे मी कालभैरवाष्टक आणि स्वामीमाळ जप करते.
कालभैरवाष्टक. ॐ देवराजसेवमानपावनाङ्घ्रिपङ्कजं व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुराधिनाथकालभैरवं भजे. भानुकोटिभास्करं भवभीतारकं परं नीलकण्ठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनं कालकाममम्बुजाक्षमक्षूलमक्षरं काशिकापुराधिनाथकालभैरवं. तर आता इथे मी कालभैरवाष्टक बोलली, पूर्ण बोलायचं म्हटलं तर व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून इथे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर आता इथे तुळशीला दिवा हा रोज संध्याकाळचा दिवा असतो आणि बघा हवा खूप येते, तर इथे दिवा राहावं म्हणून मी हा खास करून तुळशीसाठी आणि गाडीच्या पूजेसाठी हा दिवा घेतला आहे. तर मी तुम्हाला मागे मागे पण सांगितलं आहे की तुळशीला रोज संध्याकाळचा आपल्या सुवासिनींनी किंवा घरातल्या गृहिणींनी दिवा लावायचा असतो. म्हणजे जे काही आपल्या हातून न कळत कळत पाप घडलेलं असतं, चुका झालेल्या असतात, तर त्या तुळशी माता माफ करते आणि खरंच आपल्यावर प्रसन्न राहते. तर असं शास्त्र आहे, मी एका कथामध्ये वाचलं होतं. काय करतोय मृदुल?
हवा भरतोय, खेळायला जायचं ना फुटबॉल.
हां का? <laughs> तर आता मुलं खाली खेळायला गेले, सर वॉकिंगला गेले आणि मी पावभाजीचा कुकर लावलेला आहे. आता त्यानंतर कुकर थंड झाला की भाजी मी फोडणीला देणार आहे आणि सरांनी येतानाच पाव घेऊन आलेले आहेत ताजे, मग ते गरम करायचे. तर आता इथे बघा मी व्यायाम करायला घेतला आहे. तर मी सकाळचे स्ट्रेचिंगचे प्रकार, सूर्यनमस्कार, मेडिटेशन करतच असते. परंतु आता इथे जे मी दंड आहेत माझे आणि पाठ, कंबर यावर मी हे संध्याकाळचे व्यायाम करते, असे बैठे व्यायाम. तर हे तुम्ही अगदी बघा संध्याकाळच्या वेळेला टी व्ही बघता बघता किंवा काही तुम्ही निवांत जरी बसलात तरी असे हे जरी बैठे प्रकार केले तरी तुमच्या बॉडीतील अतिरिक्त चरबी थोडी थोडी रिड्यूस व्हायला लागते, वजन मेंटेन राहतं. आणि जे दिवसभर बघा आपण झोपून असं काम करतो ना, तर आपली मान, पाठ आणि आपले शोल्डर दुखायला लागतात. तर मग त्याने खूप बेस्ट असं हे व्यायाम आहे. त्यामुळे हे मी संध्याकाळच्या वेळेला असे बसल्या बसल्या टी व्ही बघता बघता करत असते. आणि हे माझं पूर्ण घड्याळाच्या काट्यावर रुटीन आहे. तर ह्या संध्याकाळच्या सवयी आपल्या गृहिणींना असायला हव्यात. जरी तुम्ही हाऊसवाईफ असाल किंवा वर्किंग वुमन्स असाल तरी स्वतःसाठी एक पंधरा वीस मिनटं काढून व्यायाम हा करा. तर त्याने वाढत्या वयामध्ये फिट राहतं, खूप सारी एनर्जी येते, दिवसभर थकवा जाणवत नाही आणि फ्रेश फील होतं. चेहऱ्यावर पण एक छान असा ग्लो, स्किन आपली अशी टवटवीत तजेलदार होते. आता व्यायाम झाला, त्यानंतर विचार केला भाजी फोडणीला दिली मध्ये, त्यानंतर विचार केला की आता थोडं टी व्ही बघता बघता स्किन केअर करावं. तर आता इथे थोडंसं मी ॲलोवेरा जेल, ग्लिसरीन आणि त्यामध्ये E Vit and four hundred capsule असं घेते, त्याने स्किनला खूप छान मसाज करता येतो. आता इथे पावभाजी बघा होत आलेली आहे. गार्निशिंग म्हणून वरतून मी कोथिंबीर टाकते. तर मुलांची आवडते आज स्पेशल डिश बनवलेली आहे, तर त्यांची फरमाईश होती आई पावभाजी बनव, त्यामुळे मग आता पावभाजी मी बनवलेली आहे आणि सगळ्यांनाच आवडते. आता मी जरी खाल्लं तरी रोजचा व्यायाम असतोच, परंतु मी जरी खाल्लं तरी पण क्वांटिटीमध्ये पाव खायचे, म्हणजे दोन किंवा फार तर फार तीन पाव. आता पावची साईज तुम्हाला माहीतच आहे, लहान मोठे असे वेगवेगळे मिळतात. तर इथे सगळी मी प्रिपरेशन करून घेतली. आता फॅमिलीसोबत आम्ही पावभाजी खायला बसलो. तर आता सर वॉकिंग करून आले, मुलं खेळून आले, फ्रेश झाले. इथे पाव गरम केलेले आहे. उरलेले पाव मुल म्हणजे मुद्दाम असं थोडे जास्त आणते, म्हणजे सकाळचा मुलांचा नाश्ता पण होतो असं आहे. तर पावभाजी खूप छान झालेली आहे. त्यानंतर आता पावभाजी वगैरे घेतली तर किचन वगैरे भांडी वगैरे घासून घेतली, कारण किचनमध्ये मी भांडी वगैरे ठेवत नाही. आता एक तास होऊन गेला बघा. तर मग त्यानंतर मी इथे फॅट कटर ड्रिंक करायला ठेवलेला आहे आमच्यासाठी. आता जरी काही खाण्यात आलं ना तर व्यायाम आणि हे जे तुम्ही असं बघा लिक्विड घेतलं तर त्याने ते डायजेस्ट होऊन जातं. आता हे ओवा, बडीसोप, जिऱ्याचं फॅट कटर ड्रिंक मी बनवून ठेवलेलं आहे. याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला दिलेली आहे. तर तुम्ही काही खा, सकाळ संध्याकाळ हे तुम्ही फॅट कटर ड्रिंक अनुशापोटी सकाळी आणि रात्री झोपण्या अगोदर घ्यायचं आहे. तर आता किचनमधलं सगळं आवरलं. त्यानंतर आता इथे बघा माझं रात्रीचं रुटीन म्हणजे कडधान्य वगैरे भिजायला घालायचं, स्प्राउट्स वगैरे असं ह्या आणण्यासाठी माझी ती तयारी असते चालू, किंवा भाज्या आता निवडून वगैरे ठेवायच्या, उद्याच्या सकाळच्या डब्याची आदल्या रात्रीच तयारी करून ठेवावी लागते. तर ही प्रत्येक स्त्रीला सवय असेलच, परंतु माझं रुटीन आज मी तुमच्यासोबत शेअर करते आणि ह्या सवयी प्रत्येक गृहिणीला असायला हव्या, स्वतःच्या बाबतीत, घराच्या बाबतीत, फॅमिलीच्या बाबतीमध्ये तुम्हाला असेलच. परंतु काय होतं, आपण जेव्हा समोरच्याचं बघतो ना तेव्हा आपल्या लक्षात येत असतं. तर आता हे मी सगळं असं मिक्स करते आणि
तर नाश्त्यासाठी सकाळी सकाळी स्प्राउट्स खाल्ले ना तर खूप हेल्दी असतात आणि खूप सारी एनर्जी येते. तर मी असं माझं हे सिक्रेट आहे की मी बघा जे प्रोटीन, कॅल्शियम वगैरे आपल्याला सगळे घटक मिळतील, जीवनसत्व मिळतील असं मी हे स्प्राउट्स तयार करते. तर हे सगळं मिक्स कडधान्य मी भिजायला घालते आणि मोड आणून मग मी थोडंसं फ्राय करून, शॅलो फ्राय वगैरे करून मुलांना वगैरे आम्ही नाश्त्याला असं अल्टरनेट घेत असतो. तर आता याच्यामध्ये मी गावठी मटकी, मूग आणि गावठी चणे घातलेले आहेत.
आम्हाला दिलेली पाणी आम्ही रोज लोकांना देतो. दिखावा करायची एक दिवस करायची.
घरीच गरम पाणी करायचं, चुलीत.
हम्म. हम्म. तर हे बघा, मी इथे मूग, मटकी गावठी आणि गावठी चणे घेतलेले आहेत. तर याच्यामध्ये राजमा पण तुम्ही ॲड करू शकता, राजमा, वाटाणा वगैरे जे तुमच्याकडे अवेलेबल कडधान्य असेल ते.
तर आता यामध्ये पाणी ओतून ठेवायचं आणि असंच मी भिजायला घालते. खूप छान मोड येतात. दुसऱ्या दिवशी पाणी काढून मग नंतर बिना पाण्याचं ठेवायचं आणि असे मोड आल्यानंतर मग तुम्ही असं शॅलो फ्राय करून मुलांना डब्याला किंवा तुम्हीही असं नाश्त्याला, वर्किंग वुमन्स असेल तर टिफिनमध्येही घेऊन जाऊ शकता. तर हे जास्त अशा प्रमाणामध्ये खाल्लं ना तर खूप सारी एनर्जी येते. आपल्या शरीराला सगळे घटक जीवनसत्व मिळतात. मेन म्हणजे प्रोटीन आणि कॅल्शियम हवं असतं. आता बघा रोज मला दुसऱ्या दिवशीची तयारी. आता हे रात्री मी असं तांब्यामध्ये बघा पाण्यात हे घालून ठेवते सब्जा, म्हणजे त्याने कसं स्किनला आपल्या शरीराला थंडावा मिळतो. तर मुलांसाठी मी असं करत असते आणि म्हणजे आम्ही सगळेच घेतो मग दुसऱ्या दिवशी पाण्यामध्ये ते सब्जा घालून. आता इथे माझं स्किन केअर संध्याकाळचं, तर आता इथे मी चेंज केलेलं आहे थोडंसं. रात्रीचं बघा आपल्या लेडीजने कसं दिवसभर आपल्याला वर्किंग वुमन्स असाल तर कुर्ती वगैरे ड्रेसमध्ये खूप आपल्याला म्हणजे अनकम्फर्टेबल वाटतं आणि घरी आल्यानंतर असं आपल्याला रिलॅक्स वाटतं बसावं. तर मग जरी तुम्ही दिवसभर बघा हाऊसवाईफ जर असेल तर साडी वगैरे ड्रेस वेअर कुर्ती वेअर करत असाल तर रात्रीचं असं एक नाईट मॅक्सी किंवा नाईट ड्रेस तुमचा असायला हवा, म्हणजे त्याने आपल्या बॉडीला पण रिलॅक्स मिळतं आणि अगदी म्हणजे छान वाटतं, फ्रेश वाटतं. तर मी आता इथे जरी दिवसभर बघा मी कुर्ती वगैरे काही ना काही मी जरी ड्रेस वेअर केले तरी रात्रीच्या वेळेला माझी अशी नाईटी असते, जेणेकरून आपल्याला म्हणजे खूप रिलॅक्स फील होतं आणि झोप पण छान लागते. तर झोप पण सात ते आठ तासाची झोप पुरेशी आहे. त्याने म्हणजे जी झोप आपण रात्रीची सात ते आठ तासाची घेतो त्याने दिवसभर आपल्याला खूप फ्रेश वाटतं. तर रात्रीचं जास्त वेळ मोबाईल किंवा जागरण जास्त करू नये, लवकर झोपायचं आणि लवकर उठायचं ह्या सवयी चांगल्या आहेत. लवकर उठल्याने पण लवकर कामं उरकतात आणि भरपूर सारा वेळ मिळतो आणि आपल्या शरीरासाठी पण खूप म्हणजे फायद्याचा आहे. तर आता इथे सब्जा पाणी करून ठेवलं, स्प्राउट्स मोड आणण्यासाठी भिजायला घातलेले आहेत कडधान्य. त्यानंतर आता इथे फॅट कटर ड्रिंक थोडंसं कोमट झाल्यावर घेत असते. आता उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये जास्त गरम पिणं होत नाही, तर मी सगळ्यांसाठीच केलं, मुलांना पण दिलेलं आहे आणि सरांना पण. म्हणजे जरी पावभाजी वगैरे काही खाण्यात आलं तरी खाल्लेलं अन्न डायजेस्ट होतं. आता हे सगळं आवरलं, त्यानंतर आता इथे माझं किचन क्लिनिंग बघा. तर हे मी रोज रात्री असं करून ठेवते जेणेकरून झुरळं, पाली वगैरे काही माशा वगैरे मच्छर येत नाहीत. तर असं हे मी स्वच्छ करून ठेवत असते. सिंक वगैरे बघा, तर सिंकमध्ये पण खरकटी भांडी वगैरे असले की झुरळं वगैरे येतात. तर हे असं माझं दिवसभराचं रुटीन होतं आणि मी तुम्हाला आपल्या गृहिणींना
रात्रीच्या ह्या चांगल्या सवयी असायला हव्यात स्वतःच्या बाबतीमध्ये, घराच्या बाबतीमध्ये. तर मी तुम्हाला ह्या आजच्या व्हिडिओमधून दाखवलेल्या आहेत आणि काही टिप्सही दिलेल्या आहेत. तर कसा वाटला माझा ब्लॉग आजचा तर क कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा, बाय बाय. आणि हा व्हिडिओ आवडला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. तर सगळ्यांना गुड नाईट. तर असं हे माझं किचन क्लिनिंग नाईटचं असं असतं. Bye, thank you.